हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर एक फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी या एकोणतीस दिवसासाठी एका मराठी यूट्यूब चॅनल आहे, टेक टेक कॅटेगरीमधलं एक मराठी यूट्यूब चॅनल आहे एस पी टेक नावाने. त्यांनी एक चॅलेंज क्रिएट केला होता की एक फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी या दरम्यान एकोणतीस दिवस रोज फिक्स टायमिंगला सगळ्या यूट्यूबरनी, म्हणजे जे मराठी यूट्यूबर आहेत किंवा छोटे यूट्यूबर आहेत, त्यांनी फिक्स टायमिंगला रोज एक व्हिडिओ टाकायचा आणि बघायचं की तुमच्यात काय चॅनेलमध्ये काय फरक जाणवतो ते, की ह्याच्या आधी ते चॅलेंज करायच्या आधीचा फरक आणि चॅलेंज केल्यानंतरचा फरक यामध्ये काय तुम्हाला वाटते ते सांगायचं. तर मी पण ते चॅलेंज घेतलं होतं एक फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान आणि काल एकोणतीसवा व्हिडिओ अपलोड केला व्हिडिओवर यूट्यूबवरती. आणि आधी तर माझ्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती काही जास्त व्ह्यूज येत नव्हते, चार पाच किंवा एक दोन किंवा एखाद्या व्हिडिओला चाळीस असे व्ह्यूज येत होते. पण जेव्हापासून रेग्युलर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि ही चॅलेंज जेव्हा मी स्वीकारलं की काय नाही तर रोज एक व्हिडिओ फिक्स टायमिंगला मी टाकणारच, हे जेव्हा मी निश्चित केलं आणि रोज त्याप्रमाणे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, तेव्हा माझे चॅनेल जरासं बूस्ट झालं आणि त्याच्यावरती व्ह्यूज वाढायला लागले. आणि एक चार पाच व्ह्यूज येत होते त्या जागेला आता शंभर, दोनशे, तीनशे, साडेतीनशे असे व्ह्यूज यायला लागलेले आहेत. आणि त्यामुळे ह्या चॅलेंजचा फायदा आम्हाला झालेला आहे खूप मोठा. आणि इथून पुढं पण आम्ही चॅलेंज आता कंटिन्यू करणार आहे. म्हणजे त्या चॅलेंजमधून एक शिकायला मिळालं की कन्सिस्टन्स आपण राहिलं पाहिजे यूट्यूबवरती, रोज व्हिडिओ अपलोड केलेच पाहिजेत. जसं की आपण रोज जॉबवर जायचं असलं की रोज आठ तास आपण रोज जात असतो, तेव्हाच आपल्याला इन्कम मिळते. तसंच यूट्यूबवरचं पण असं आहे की रोज जर आपण व्हिडिओ टाकत गेलो तर ते यूट्यूब यूट्यूबला पण आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पाठवावाच लागतो आणि मग तिथून आपल्याला जास्त व्ह्यूज मिळतात आणि त्यामुळं आपला चॅनेल लवकर ग्रो होतो. आणि सद मागच्या मागचे काही व्हिडिओ होते होते त्यांना काही एवढे व्ह्यूज आले नाहीत. म्हणजे जेव्हापासून एक तारखेपासून जेव्हा ही चॅलेंज मी स्वीकारलं तेव्हापासून भरपूर व्ह्यूज यायला लागलेत. ब्राउज फीचरमधून, सजेशन व्हिडिओमधून यामधून व्ह्यूज यायला लागले आहेत आणि सबस आणि सबस्क्राईब पण वाढत आहेत.
आणि आता मी अशाच पद्धतीने रोज व्हिडिओ अप अपलोड करायचा प्रयत्न करणारच आहे. त्यामुळे एस पी टेकचं खूप मनापासून आभार की त्यांनी आम्हाला हे चॅलेंज दिलं आणि त्यांच्या व्हिडिओतून आम्हाला जास्त काय खूप काही शिकायला मिळते. म्हणजे व्हिडिओज कसे अपलोड करायचे, केव्हा अपलोड करायचे, टॉपिक कसा असावा, टायटल कसं लिहायचं, सगळं सगळेच त्यांच्या यूट्यूबवरती माहिती आहे. प्रो यूट्यूबर सिरीज त्यांनी बनवली आहे त्यावरती. आणि तुम्हाला कोणाला जर यूट्यूब चॅनल करायचं असेल किंवा यूट्यूबर व्हायचं असेल आणि तुम्हाला त्यातलं जास्त काय माहीत नसेल तर तुम्ही S P tech Marathi YouTube channel नक्की सबस्क्राईब करू शकता. त्यांनी त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या सगळं सोप्या रीतीने सांगितलं आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल. एस पी टेक मराठी हे चॅनल खरंच खूप चांगलं आहे. त्यावरती आपल्याला माहितीपूर्ण सगळे व्हिडिओ मिळतात आणि आपण यूट्यूबमध्ये आप आपलं चॅनल ग्रो करू शकतो. एस पी टेकने जे आम्हाला चॅलेंज दिलं त्यामुळं आमचं चॅनल जास्त ग्रो व्हायला आता मदत होत आहे. त्यामुळे S P tech Marathi YouTube चॅनलचे मनापासून आभार आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओज त्यांच्याकडून येत राहतील, ते आपण बघतच राहणार आहोत. आणि तुम्हाला पण जर यूट्यूबवर यूट्यूबर व्हायचं असेल तर तुम्ही पण त्यांचे व्हिडिओ बघू शकता आणि यूट्यूबर होऊ शकता. आणि आणि काय नाही, एवढंच. S P tech Marathi YouTube चॅनलला मनापासून धन्यवाद.